जरा इकडे सरका.
इकडे फोटो काढा. या पटकन उरकून जाईल. या इथं उभं राहा. फोटोग्राफर जा पुढे, फोटो होऊन जाईल. या की. या गावातले लोक या पुढे.
या, या की आतमध्ये. हा, इथं, इथं.
लावा आणि सगळ्यांनी ओळा.
काय पुढे काय?
काळूची बहीण. महिला बचत गटामध्ये काम आहे. ए धनाजी, ये की इकडे फोटो.
मनोजदादा घोरपडे, चित्रलेखाताई माने, सन्माननीय बाबा, सुरेश तात्या आणि आपले सुनील तात्या, सुरेश तात्या आणि शंकर काका, सगळेच मान्यवर भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी आलेले आहेत. खरंच मागाशी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीनं गायकवाडवाडी आणि पाडळी ही दोन कराड उत्तरच्या टोकावरची गाव आहेत आणि या गावांचा अनेक वर्ष पिण्याच्या पाण्याचा असेल किंवा शेतीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. निश्चितपणे आपल्याला महेशदादा शिंदे साहेब सुद्धा आपल्याला मदत करतायत, आदरणीय महाराज साहेब सुद्धा मदत करणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये या विभागाचा, हा विभाग जलमय झाल्याशिवाय राहणार नाही आणि या विभाग
अरे नरेंद्र मोदी साहेब आज सगळं व्यवस्थित करतात, आपण वंचित का राहिलो? ते असले चुकीचे लोकप्रतिनिधी आहे म्हणून राहिलो. आता लोकसभेला काही झालं, नरेंद्र मोदींना अभिप्रेत असणारे आपले राजे हे निवडून आलेच पाहिजे, एवढं डोक्यात ठेवायचं. आणि आमच्या नेता साहेबांनी सांगितलं, इथं बूथ पण लागून देऊ नका आणि लागूनच देऊ नका. लायकी आहे का त्यांची? कुठल्या तोंडाने येऊन मागणार आहात तुम्ही सांगा मत तुम्हाला? आम्ही पाणी देतो तुम्हाला, शब्द आहे माझा. तुम्ही पूर्ण ताकदीने उतरा आणि कामाला लागा ना. जिथनं आलाय त्यांना सांगा आमच्या आयुष्याचं वाटोळं झालं, भाजपनं चांगलं करतंय. माहेरी बी सांगा चुकला होता तुम्ही, तिकडे फोन करा म्हणा तुम्ही भाजपला मत द्या. आठवणीत सांगा, तो भाव तिकडे कुठंतरी आणि तुम्ही इकडं असलं नको. सगळ्यांनी आता पळा, हे काम तुमचं होणार हा शब्द आहे. आणि तात्या आत्ताच नोटिंग करा, मुख्यमंत्री सडक योजनेतून कसल्याही परिस्थितीमध्ये आता जूनच्या टप्प्यामध्ये हा 5-5.5 किलोमीटरचा रस्ता थ्रू आउट करून टाका. 100% आणि महाराज साहेब गेले की कुठलाही मंत्री वर बी बघत नाही, खाली मान घालून ला पाहिजे तेवढं साहेब हात ठेवून आणि जायला मंजुरी कर. त्यामुळं अधिकारानं एवढी गोष्ट करावीच लागेल आपल्याला. तर एवढा आपण तात्या घालावं. 6 किलोमीटरचा हा रस्ता आहे पूर्ण, आणि पुढे 1.5 किलोमीटर गेला की सोपं नाही याला ते. हा तिथं थ्रू आउट चेनेज घेऊ. ती चेनेज मध्ये काय प्रॉब्लेम आहे तेवढं विशाल तू सोडून घे त्यांच्याकडून, आणि आपण हे करून देऊ. आणि आम्ही जे बोलतो ते करतो. आमचा स्वभाव लय विचित्र, नाही झालं तर स्वतःच्या खिशातले पैसे करतो, पण करतो. आळेवाडी तलावाची पाईपलाईन शेवटी मी स्वतः 1 कोटी रुपये घालून केली. शब्द दिला फायनल, त्याच्यात बदल नाही. सरकार दिलं ठीक, नाही तर आम्हीच सरकार. लक्षात आलं का? ही पद्धत कामाची आमची. त्यामुळं तुम्ही काळजी करू नका, तुम्ही फक्त मतदान द्या असं आवाहन करतो. आज महाराज साहेब या ठिकाणी आले, त्यांचं पण आभार मानतो. खरं तर एवढा मोठा मतदारसंघ, तरी पण महाराज साहेब ऍक्च्युली आजारी पडले ते, त्यांनी गोळ्या खाऊन का होईना पण आज मी कराड उत्तरला येणारच. त्यांनी आजारी मला आश्चर्य वाटलं महाराज साहेब आले कसे, कारण गेले 2 दिवस त्यांना बोलता पण येत नाही, तरी सुद्धा ते फिरतायत, फक्त जनतेच्या प्रेमासाठी फिरतायत. तरी कृपया आपण सगळ्यांनी कमळ या चिन्हावरती आपण बटन दाबायचे आणि पुऱ्या ताकदीनं महाराज साहेबांना, आपल्या आदरणीय राजांना निवडून करतो आणि थांबतो.